कालच आपल्यासमोर संतोष देशमुख यांची ज्यावेळेला हत्या झाली त्यावेळेचे काही फोटोज आपल्यासमोर आलेले होते. ते फोटोज चार्जशीटमधले फोटोज होते आणि ते आरोपींच्या फोनमधनंच जे आहे ते पोलिसांना मिळालेले होते किंवा त्यांच्या ताब्यात ते आलेले होते आणि ते चार्जशीटमध्ये प्रेझेंट करण्यात आले होते. पण या सगळ्या दरम्यान या चार्जशीटमध्ये एक फोन कॉल होता. त्या फोन कॉलमध्ये नेमकं काय बोलणं झालेलं होतं ते सुद्धा या चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलेलं होतं आणि ते बोलणं होतं walmik karad आणि सुनील केदू शिंदे यांच्यातलं बोलणं. ज्या वेळेला walmik karad यानं त्यांना धमकी दिलेली होती, फॅक्टरीचं काम बंद ठेवा, त्यावेळेसचा तो फोन कॉल आहे. त्या फोन कॉलमध्ये नेमकं काय बोलण्यात आलेलं होतं, काय संवाद त्यांच्यामध्ये झालेला होता, ते सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सगळ्यात पहिले आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की संतोष देशमुख यांची हत्या झाली ती खंडणी प्रकरणामध्ये ते मध्ये आले म्हणून ते walmik karad याच्या रस्त्यामध्ये येत होते आणि त्याला आपण आडवा करूया असं वाल्मिक कराडनं त्याच्या माणसांना सांगितलेलं होतं आणि त्यानंतर संतोष देशमुख यांची अगदी निर्दयीपणे हत्या करण्यात आली होती. पण त्यांची हत्या करण्याच्या पूर्वीचे जे दोन तीन दिवस होते त्या दिवसांमध्ये जे एक फोन कॉल होता किंवा त्यांना ज्या सातत्यानं धमक्या दिल्या जात होत्या, त्यांना अनेकदा फोन केले जात होते, त्याच्यामध्ये सुदर्शन घुले असेल, Vishnu Chate असेल, हे सगळे लोक त्यांना फोन करून धमक्या देत होते आणि त्यांच्यातलाच एक जो संवाद आहे तो समोर आलेला आहे. या संवादात नेमकं काय ते म्हटलेले होते ते आपण बघणार आहोत. माझ्याकडे चार्जशीटमधली ही कागदं आहेत, याच्यातनं आपण समजून घेणार आहोत की त्यांच्यामध्ये नेमका काय संवाद झालेला होता. सगळ्यात पहिले हा जो संवाद आहे तो आहे Vishnu Chate आणि सुनील शिंदे यांच्यातला संवाद आहे. सुनील शिंदे म्हणतात, नमस्कार विष्णू भाऊ. त्याच्यावरती Vishnu Chate म्हणतो, हॅलो शिंदे साहेब. सुनील शिंदे म्हणतो, बोला ना. Vishnu Chate म्हणतात, अण्णा बोलणार आहेत. सुनील शिंदे म्हणतात की हा द्या ना त्यांना फोन. Vishnu Chate त्याच्यावरती म्हणतात, हॅलो. परत सुनील शिंदे म्हणतात, द्या द्या. मग walmik karad म्हणजे वाल्मिक अण्णा कराड म्हणून जे ओळखले जातात ते त्याच्यावरती म्हणतात की हॅलो. सुनील शिंदे म्हणतात, नमस्कार अण्णा. त्याच्यावर walmik karad असं म्हणतो, अरे ते बंद ठेवा, चालू केलं तर वातावरण गढूळ होऊन बसेल. बरं बरं अण्णा. walmik karad पुन्हा म्हणतो, ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितलं त्या परिस्थितीत त्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीमध्ये बंद करा. सुनील शिंदे त्याच्यावरती म्हणतात की मी मेसेज देतो तुमचा. त्याच्यावर walmik karad पुन्हा म्हणतो, मेसेज द्या नाहीतर, आणि पुढे त्यांनी शिवी दिलेली आहे. त्याच्यानंतर सुनील शिंदे म्हणतो की बर अण्णा बर. walmik karad पुन्हा म्हणतो, ते बंद करा म्हणजे बंद करा. याच्यानंतर आणखीन पुढे कॉन्व्हर्सेशन जे आहे ते कंटिन्यू झालेलं आहे. walmik karad असं म्हणतो, झाल्या निवडणुका, आता मी मोकळा झालोय, आता दोन मिनिटात सगळं बंद करा आणि तुम्ही पण तिथून सुटा, गो. त्याच्यात सुनील शिंदे परत हो अण्णा असंच म्हणतात. walmik karad पुढे म्हणतो, बंद करा, सगळं वर्कच बंद करून टाका.
तुमचं नाटक बंद झालं, तुम्ही कोलता का आम्हाला, बंद करा दोन मिनिटात. सुनील शिंदे म्हणतो अण्णा अण्णा. walmik karad पुढे म्हणतो सांग रे त्या सुदर्शनला फक्त मारामारी करू नका म्हणावं. त्याच्यात सुनील शिंदे म्हणतात अण्णा. पुन्हा एकदा walmik karad पुढे जाऊन त्यांना म्हणतो की काम चालू झालं तर याद राखा. त्याच्यावरती सुनील शिंदे परत हो अण्णा म्हणून त्यांना उत्तर देतात. मग walmik karad पुन्हा एकदा म्हणतो की काम चालू झालं तर याद राखा. सुनील शिंदे पुन्हा एकदा होकारार्थी हो अण्णा असं त्यांना walmik कराडला याच्यामध्ये म्हणतो. हे संपूर्ण संभाषण जे आहे ते तीन लोकांमध्ये झाल्याचं आपल्याला याच्यामध्ये स्पष्ट होतंय. Vishnu Chate, walmik karad आणि सुनील केदू शिंदे. म्हणजे अवादा कंपनीचं काम बंद करा नाहीतर याद राखा अशी थेट धमकी जी आहे ती walmik karad यानं स्वतः या खंडणीच्या प्रकरणामध्ये अवादा कंपनीमध्ये जे लोक होते त्यांना दिलेली होती. त्यामध्ये विष्णू चाटेच्या फोनवरनं जो फोन गेलेला होता ज्याच्यावरती असं म्हटलं जात होतं सुरुवातीला की वाल्मिक कराडनी संभाषण केलेलं होतं. Vishnu Chate असेल, सुदर्शन घुले असेल यांनी अनेकदा फोन करून धमकावलेलं होतं तिथल्या लोकांना जे त्या कंपनीमध्ये कार्यरत होते. त्याचबरोबर संतोष देशमुख यांना सुद्धा यांनी अनेकदा फोन करून धमकावलेलं होतं. कालच त्यांचे फोटोज समोर आलेले होते आणि आता या चार्जशीटमधला हा फोन कॉल हे अगदी आपल्याला स्पष्टपणे सांगतो की वाल्मिक कराडची कशी या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट होती. वाल्मिक कराडला आरोपी क्रमांक एक हे एस I T आणि सी I डीनं केलेलं आहे. जे आरोपपत्र आहे, जे दोषारोपपत्र होतं जे त्यांनी कोर्टामध्ये सादर केलेलं होतं त्या चार्जशीटमध्ये हे स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे की walmik karad हा या सगळ्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आहे आणि हे कॉन्व्हर्सेशन किंवा ही हा जो फोन कॉल होता किंवा हे जे कॉल रेकॉर्डिंग होतं ते सुद्धा कोर्टामध्ये सबमिट करण्यात आलेलं आहे. आणि याच्यामधनं अगदी स्पष्ट आपल्याला हे कळतं की हे सगळं खंडणीवरनं सुरू झालेलं असलं तरीही नंतर संतोष देशमुख यांची हत्या ते या खंडणीच्या प्रकरणात मध्ये पडले म्हणूनच झालेली होती. आणि मग एक प्रश्न उपस्थित केला जातो की आज धनंजय मुंडे यांनी जो राजीनामा दिला तो राजीनामा त्यांनी नैतिकतेच्या आधारावरती दिला असं ते म्हणतायत. दुसरीकडे त्यांनी आजारपणाचंही कारण दिलेलं आहे. आणि जर walmik karad आणि त्याचबरोबर त्याची ही सगळी माणसं इतक्या निर्घृणपणे, इतक्या निर्दयीपणे जर संतोष देशमुख यांची हत्या करतात तर एक मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे यांना याबद्दलची काहीच कल्पना नव्हती का, हा प्रश्न सुद्धा याच्यातनं उपस्थित होतो. आता पुढे या प्रकरणात आणखीन कुठले खुलासे होतात, कोर्टामध्ये जो खटला आहे तो कसा चालतो, हे सगळं आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहणार आहोत. मात्र आत्ता चार्जशीटमधलं हे एक संभाषण जे आहे ते समोर आलेलं आहे आणि ह्याचं जे रेकॉर्डिंग आहे ते सुद्धा कोर्टात सबमिट करण्यात आलेलं आहे. आता याच्यावरती कशी पावलं उचलली जातात हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे. बीड प्रकरण असेल किंवा इतर विषय असतील या सगळ्याचे अपडेट्स वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.